निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना. अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. नमस्कार स्वामी भक्त हो, श्री स्वामी समर्थ. मी सुनीता राजपूत आपल्या स्वामी ओम चॅनलमध्ये सगळ्यांचे स्वागत करते आहे. हा अनुभव एका स्वामी सेवेकरी ताईंचा आहे. त्या ताई सांगतात, नमस्कार, मी किरण गौरव कोंडे. आज माझा अनुभव मी शेअर करणार आहे. साधारणतः चार वर्षापूर्वीची गोष्ट आहे. मी खूप दुःखी होते. तेव्हा स्वामींनी मला पहाटे चार वाजता गुरुवारी स्वप्नात दर्शन दिले. स्वामी आणि मी त्या स्वप्नात, आणि स्वामी वटवृक्षाच्या झाडाखाली जमिनीपासून आकाशापर्यंत महाविराट रूप, आणि ते पण हसरे रूप, दिव्य प्रकाश होता स्वामींच्या आजूबाजूला. आणि ह्या स्वप्नानंतर मला परत लगेच पुढच्या गुरुवारी स्वप्न पडले, ते पण परत पहाटे चार वाजता. माझ्या पाठीमागे भूत लागले आहे आणि मी ओरडते, मला वाचवा, मला वाचवा. आणि समोरून एक गाडी आली. त्या गाडीतून स्वामींचा फोटो आणि जपाची माळ बाहेर पडली आणि त्या गाडीवर श्री स्वामी समर्थ लिहिले होते. तेव्हापासून मी स्वामींची सेवेकरी आणि भक्त झाले. ह्या पाच वर्षात मला खूप अनुभव आले. स्वामींनी न मागता माझे घराचे स्वप्न पूर्ण केले आणि रोजच्या जीवनात पण मला खूप खूप अनुभव आले. जे बोलते ते कधी खरे व्हायचे. अजून एक खूप मोठा अनुभव म्हणजे माझी इच्छा होती नवीन घरात स्वामींना अक्कलकोटवरून घेऊन यायचे, पण कोरोनामुळे मंदिरं बंद बंद असल्यामुळे अक्कलकोटला जाता आले नाही. पण माझ्या मिस्टरांचे मित्र हे अक्कलकोटचे राहणारे आहेत. त्यांनी आम्हाला काहीही मणी ध्यानी काही नसताना स्वामींची मूर्ती अक्कलकोटवरून आणली आणि माझी इच्छा स्वामींनी पूर्ण केली. स्वामी अक्कलकोटवरून घरी आले. हे स्वामींचेच घर आहे. आणि अजून एक चमत्कारिक अनुभव म्हणजे माझे आजोबा सात एप्रिलला दोन हजार वीसला हे जग सोडून गेले. लॉकडाऊनमुळे मला त्यांच्या अंत्यसंस्काराला जाता आले नाही आणि मी खूप दुःखी झाले. मी स्वामींना विचारले, फोटोपुढे बसून माझे आजोबा जिथे कोठे ज्या लोकात आहेत ते कसे आहेत, आठ दिवस झाले पण मला काही संकेत नाही मिळाला. मी स्वामींना परत परत विनवणा करत होते आणि आठ दिवसांनी म्हटले, स्वामी तुम्ही मला सांगितले नाही आजोबा कसे आहेत. आणि त्याच रात्री आजोबा माझ्या स्वप्नात आले. मी स्वप्नांमध्येच स्वामींना खूप thank you म्हटले. मी म्हटले, thank you स्वामी, तुम्ही माझ्या आजोबांना मला भेटवले. माझे आजोबा म्हटले, देवाला बोलवू नको, नाहीतर देव मला घेऊन जाईल. त्यानंतर आजोबा आणि मी आम्ही दोघे एकमेकांकडे बघून रडलो आणि आजोबा माझ्याकडे बघून हसले आणि गायब झाले. हा स्वामींचा मला आलेला अनुभव आला. दोन दिवसापूर्वीची गोष्ट आहे. मी शेजारच्या ताईंना म्हटले, मला अक्कलकोटला स्वामींकडे दर्शनाला जायचे आहे, पण मंदिरं बंद आहेत, कसं जाऊ? आणि लगेच मला कळले की दुसऱ्या दिवशी की आता सगळी मंदिरं उघडणार आहेत. हा पण एक अनुभवच आला मला की स्वामींनी माझी इच्छा पूर्ण केली. स्वामी आईंबद्दल काय बोलू, खरंच भक्तवत्सल आहेत माझी गुरु आई. माझे स्वामी हे साक्षात परब्रह्म आहेत. मला फक्त एकच इच्छा आहे की स्वामींची सेवा अजून चांगली कशा प्रकारे करू, नित्यसेवा कशी करू हे जाणून घ्यायचे आहे. दादांकडून मी पंचोपचार पूजा रोज करते, पण मला नित्यसेवेबद्दल माहिती हवी आहे. Thank you. खूप खूप मी सगळ्यांचे आभारी आहे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. भक्त हो, ह्या ताईंचा हा अनुभव तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तुम्हालाही असेच अनुभव आले असतील तर आपल्या स्वामी ओम चॅनलवर नक्कीच शेअर करा. आपला नंबर आहे nine seven six eight zero four six five six three. Shri Swami Samarth, Shri Swami Samarth.